तुम्हाला माहिती आहे तुम्ही demotivate का होताय? कधी विचारलंय स्वतःच्या मनाला हा प्रश्न की बाबा आपण demotivate का होतोय, कशामुळे होतोय? जे तुम्ही दुसऱ्यांच्या व्हिडिओमध्ये डोकवायला जाता ना, त्यामुळे तुम्ही demotivate होता. तुमचं डिमोटिवेशन होण्याचं सगळ्यात मोठं कारण काय माहितीये? तुम्ही स्वतः त्या पद्धतीचा विचार करताय की मला जमणारच नाही, मी करू शकतच नाही, माझ्याच्याने होणारच नाहीये, हे YouTube काम करणं म्हणजे खूप अवघड विषय आहे, मी YouTube टिकूच शकत नाहीये. हे झालं तुमच्या मनाचा विचार. पण तुम्ही तुम्हाला ओळखताय का? तुम्ही स्वतःला किती ओळखताय? तुमच्या स्वतःतली पॉवर काय आहे? तुम्ही विचार करण्याची तुमची क्षमता काय आहे? ते सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्ही डिमोटिवेशन ह्यामुळे होताय की तुम्ही दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून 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 त्यांच्या व्हिडिओवर इतका पुढे गेलेला आहे, आपला व्हिडिओ का पुढे जात नाहीये, माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब का येत नाही, कधी माझा चॅनल मॉनिटाईज होईल, ह्या सगळ्या फालतू प्रश्नांमध्ये तुम्ही गुंतलेले आहात, म्हणून तुम्ही demotivate होताय. तुम्हाला माहिती आहे का जगातलं सगळ्यात मोठं मोटिवेशन काय आहे? की स्वतःवर असणारा आत्मविश्वास. मी करणार, मी करून दाखवणारच. हा जो स्वतःतला आत्मविश्वास आहे ना, तो जगातलं सगळ्यात मोठं मोटिवेशन आहे. अगर खुद पर यकीन हो तो अंधेरों में भी रास्ते मिल जाते हैं. होय, जर स्वतःवर विश्वास असेल तर कोणत्याही कठीण परिस्थितीतून तुम्ही जिंकून याल आणि विजयाची वरमाला स्वतःच्या गळ्यात घालाल. YouTubeवर काम करणारे प्रत्येक व्यक्ती या अनुभवातून जात असते. प्रत्येक व्यक्तीला डिमोटिवेशनचा सामना हा करावाच लागतो, खास करून जे लोक YouTubeवर काम करतात त्यांना. कारण की YouTubeच्या नियमानुसार 1000 सबस्क्राईब आणि 4000 वॉच टाइम हा कंप्लीट होणं एवढं सोपी गोष्ट नाहीये. त्यामुळे काही लोक लवकर demotivate होतात आणि हार मानतात आणि YouTubeवर सोडण्याच्या तयारीतच असतात. पण आज तुम्ही विचार केला आहे का तुम्ही असं का करताय आणि तुम्ही लवकर demotivate का होताय? त्यासाठी आपला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन, उगाच कोणत्याही अपेक्षा करून स्वतः स्वतःला demotivate करून घेणं. सुरुवातीला आपण आपल्या YouTube चॅनलवर काही व्हिडिओज टाकतो आणि काही व्हिडिओज टाकल्यानंतर तुम्ही लगेच अशी अपेक्षा करता की आपल्या व्हिडिओजवर लाखोंमध्ये व्ह्यूज यावे किंवा आपल्याला 1000 सबस्क्राईब लवकरात लवकर मिळावेत. पण प्रत्यक्षात तसं काही होत नाही आणि तुमची निराशा होते आणि तुम्ही demotivate व्हायला सुरुवात होता. काही वेळ काय होतं की चॅनल ग्रोथ व्हायला खूप वेळ लागतो किंवा खूप हळूहळू ग्रोथ होतो. काही वेळ प्रत्यक्षात की 1000 सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी 100 पेक्षा जास्त व्हिडिओज बनवावे लागतात, तेव्हा कुठे 1000 सबस्क्राईब तुमचे कंप्लीट होतात. आणि वॉच टाइम वाढवण्यासाठी तुम्हाला 5 ते 7 मिनिटाचा व्हिडिओ तरी कमीत कमी करावा लागतो. पण तुम्ही तसं न करता उगाच 2-3 मिनिटाचा व्हिडिओ करता आणि YouTubeवर टाकता आणि परत अपेक्षा सुद्धा करता की 4000 वॉच टाइम लवकर कंप्लीट व्हावा म्हणून. असं कसं चालेल?
त्यामुळे तुम्ही demotivate होण्याचं पहिलं कारण की तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त अपेक्षा करता आणि लगेच डिमोटिवेशनमध्ये जाता. तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकता तेव्हा तुम्ही सारखं सारखं ॲनालायटिक्स चेक करता आणि नंबर चेक करता की आज किती व्ह्यूज आले, आज किती सबस्क्रायबर आले, आज नव्हता किती वॉच टाईम वाढला, किती लोक आलेत, किती नवीन व्ह्युअर्स आलेत. हे सगळं चेक करण्याच्या नादात तुम्ही एक विसरता की तुमच्या व्हिडिओची क्रिएटिव्हिटी आणि टॉपिक टायटलच्या नादात तुम्ही तुमच्या व्हिडिओची क्वालिटी खराब करून बसता. एखाद्या दिवशी तुमच्या व्हिडिओवर जर व्ह्यूज आलेच नाहीये आणि एखादा सबस्क्राईब सुद्धा नाही आला तर तुम्हाला वाटतं की आजची मेहनत उगाच वायाला गेली, ह्या अजिबातच व्हिडिओ चांगला नव्हता किंवा एवढा चांगला व्हिडिओ करून आजची सगळी मेहनत वायाला गेली, आपल्याला हे जमणारच नाही किंवा YouTube सोडून देण्याच्या तुम्ही तयारीत असता. हो ना? असंच करता तुम्ही नक्की सांगा. असंच तुमच्या मनात विचार येतो. कोणाकोणाच्या मनात असा विचार येतो तुम्ही कमेंट्समध्ये सुद्धा माझ्याशी बोलू शकता. यूट्यूबवर demotivate होण्याचं तिसरं कारण म्हणजे रोज रोज यूट्यूबवर नवीन मेहनत करावी लागते किंवा रोज यूट्यूबवर येऊन काम करावं लागतं आपल्याला. YouTube नियमानुसार तुम्हाला तर माहिती आहे की यूट्यूबवर रोज एक व्हिडिओ टाकणे किती महत्त्वाचं आहे आणि रोज व्हिडिओ टाकायचा म्हणजे त्यामागे रोज नवीन कंटेंट शोधायचा असतं आपल्याला, नवीन विचार करायचा असतो, रोज नवीन पद्धतीने विचार करायचा असतो किंवा एखादा व्हिडिओ टाकण्यासाठी खूप काही आपल्याला सर्च करावं लागतं व्हिडिओ टाकण्याआधी, मग त्या व्हिडिओची एडिटिंग, शूटिंग, मग अपलोडिंग, मग टायटल, थंबनेल, ह्या सगळ्या गोष्टी करता करता खूप दमायला होतं एक व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी. त्यामुळेही सुद्धा आपण demotivate होऊ शकतो आणि आपला बर्नआउट सुद्धा होऊ शकतो. नवीन विचार करण्याची क्षमता संपू शकते आणि आपल्याला demotivate झाल्यासारखं सुद्धा वाटू शकतो. आणि ह्या अनुभवातून सगळे YouTube creator जातच असतात. आता demotivate होण्याचं चौथं कारण लक्षात घ्या तुम्ही, कम्पेअर्स विथ अदर्स, इतरांशी तुलना करणे स्वतःची. आता इतरांशी तुलना करणे म्हणजे काय की आपल्यापेक्षा मोठ्या यूट्यूबवर चॅनल्स असतात, त्यांचे चॅनल्स, त्यांचे व्हिडिओ आपण बघतो आणि त्यांच्या व्हिडिओवर किती सबस्क्रायबर आहे त्यांच्या चॅनलवर हे बघतो आपण नेहमीच, आणि ते व्हिडिओ कशा पद्धतीने करतात ते सुद्धा बघतो. मग आपल्याला वाटतं की ते किती सहजपणे व्हिडिओ बनवतात, आपल्यालाच का जमत नाहीये आणि त्यांचं चॅनल किती ग्रोथ होतोय, आपल्याच का नाही होते, असा विचार करतो ना आपण, दुसऱ्या संग स्वतःला कम्पेअर करतो. पण आपल्याला हे दिसत नाही, आपल्याला फक्त त्यांची चॅनलची ग्रोथ दिसते. पण आपण कधी विचार केलाय का त्यांचं एवढं मोठं चॅनल ग्रोथ झालेलं आहे, त्यामागे आपण त्यांची मेहनत कधी पाहिली आहे का की त्यांचे चॅनल एवढं ग्रोथ होण्यासाठी त्यांनी त्यामागे किती वर्षाची मेहनत घेतलेली आहे, किंवा असंच त्यांच्या चॅनल ग्रोथ झाला का अचानकच मेहनत न घेता. आपलं सुद्धा तसंच आहे, आपल्याला सुद्धा पेशन्स ठेवायला लागेल, स्वतः संयम नावाची गोष्ट ठेवावी लागेल.
आणि दुसऱ्यांचे स्वतःला कम्पेअर करणं आधी बंद करा. त्यांचे जे आहे त्याच्यापेक्षा ही जास्त काही आपल्यात आहे, फक्त आपल्याला आपल्यातली पॉवर ओळखता आली नाहीये. जेव्हा तुम्हाला तुमच्यातली पॉवर ओळखता येईल तेव्हा तुम्ही दुसऱ्यांसंग स्वतःला कम्पेअर करणं सोडून द्याल. ते म्हणतात ना, आम्ही खूप भारी नाहीये पण कोणापेक्षा कमी सुद्धा नाहीये, असा विचार करा. दुसऱ्यांशी कम्पेअर करूनच तुम्ही स्वतःला डिमोटिवेशन करून घेताय, हो ना? असा विचार करणं खरंच सोडून द्या. या मुद्द्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता यूट्यूबवर demotivate होण्याचं पाचवं कारण. पाचवं कारण खूप नॉर्मल आहे, पण लोक ते खूप जास्त मनावर घेतात. ते म्हणजे निगेटिव्ह कमेंट्स, नकारात्मक नाही का, निगेटिव्ह कमेंट्स जे आपण लोक नकारात्मक बोलतात आपल्या व्हिडिओबद्दल किंवा काही व्हिडिओजवर खूप बेकार कमेंट्स येतात, त्यांचा विचार करत करत आपण दुसरा व्हिडिओ टाकू की नको टाकू, बनवू की नको बनवू, या सगळ्याचा विचार करून आपण कुठेतरी demotivate होतो नॅचरली आणि ते आपल्याला कळत सुद्धा नाहीये. तर लोकांच्या बोलण्यांकडे लक्ष देऊ नका. सगळ्यांची विचार करण्याची क्षमता आणि सगळ्यांची पुढे जाण्याची पद्धत खूप वेगळी आहे. देवाने सगळ्यांना विचार करण्याची क्षमता दिलेली आहे, पण त्यांच्या जे गुण दिलेले आहेत ते सगळ्यांचे सारखे नाहीयेत. त्यामुळे निगेटिव्ह कमेंट्सकडे अजिबात लक्ष देऊ नका. आता हे सोशल मीडिया आहे तर इथे सर्व प्रकारचे लोक येतात आणि कोणीही आपला व्हिडिओ बघू शकतो. त्यामुळे निगेटिव्ह कमेंट्सकडे अजिबात लक्ष न देता आपण पॉझिटिव्ह कमेंट्स बघू शकता, त्यातून आपण अजून मोटिवेशन घेऊ शकता. आता यूट्यूबवर demotivate होण्याचं सहावं कारण सांगते मी तुम्हाला, नंबर ऑफ the 6. का माहिती, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या मुद्द्यावर किंवा एखाद्या विषयावर तुम्ही व्हिडिओ बनवता तेव्हा त्या विषयावर किंवा त्या व्हिडिओवर जे तुम्ही काम करता आहात हे तुम्ही तुमची मानसिकता किंवा तुमच्या विचारांवर काम केलेलं असतं. पण समोरच्या व्यक्तीला तेच हवं असेल हे कशावरून? इथे आपण इंटरनेटवर काम करतो आहे, सोशल मीडियावर काम करतोय, ते सर्व प्रकारचे लोक आहेत, इथे प्रत्येकांचे विचार वेगळे आहेत, प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टी हव्या आहेत. आणि तुम्ही एक समजा एखाद्या रेसिपीचा व्हिडिओ टाकला, सगळ्यांना रेसिपीच आवडेल असं नाही ना. काही लोक आले असतील की मोटिवेशन व्हिडिओ बघायला, काही लोक आले असतील की कॉमेडी बघायला, काही लोक येतात की असंच टाइमपास करायला, काही लोक येतात शिवण क्लास, विणकाम, किंवा काही लोक येतात की आपल्या घरात शोभेच्या वस्तू कशा क्रिएटिव्हिटी बघायला किंवा क्राफ्ट आणि आर्ट्समध्ये. तर तुम्ही रेसिपीचा व्हिडिओ टाकला, हे लोक फक्त रेसिपीचेच व्हिडिओ बघणारेच बघतील, किंवा ज्यांना आवड आहे रेसिपीची ते सुद्धा बघतील, ज्यांना खाद्यपदार्थाविषयी आवड आहे ते पण बघतील. पण काही वेळेस काय होतं की आपला व्हिडिओ त्या लोकांपर्यंत पोहोचतच नाहीये ज्यांच्यासाठी आपण व्हिडिओ टाकलेला आहे, आणि त्यामुळे व्ह्यूज कमी येतात आणि आपण लगेच demotivate होतो किंवा निराशा येते आपल्यात लगेच.
आणि आपण हा विचार करण्यात व्यस्त होतो की का बरं व्ह्यूज आले नाहीये, एवढी मेहनत माझी वायाला गेली, मी एवढा छान व्हिडिओ बनवला होता XYZ. या सगळ्या कारणांमुळे तुम्ही demotivate होताय. तर आता मी व्हिडिओमध्ये जे काही पॉईंट सांगितले आहेत त्यात सेम तसंच तुमच्या बाबतीत होतंय, खरं सांगा. आणि तुम्ही यातून सगळ्यातून ह्या निगेटिव्हिटीमधून बाहेर पडण्याचा एक उपाय आहे, तो म्हणजे फक्त स्वतःकडे लक्ष द्या. जे काय तुम्ही ज्या विचारांवर तुम्ही व्हिडिओ बनवत आहात त्या विचारांवर तुमचं लक्ष चालू राहू द्या. आणि जो व्हिडिओ आपण टाकला आहे त्याच्यावर किती व्ह्यूज आले, किती काय आले, कालचा व्हिडिओ जो टाकला आहे आपण त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तो व्हायरल हो किंवा नाही हो, असं समजा की त्या व्हिडिओचा आणि आपला काही एक संबंध नाहीये, कालचं गेलं. कालच्या विषयांवर कधीच हात ठेवू नका. जे काही नवीन आहे त्यावर लक्ष द्या. उद्याचा विचार करा, उद्या आपल्याला कोणता व्हिडिओ टाकायचा आहे, किंवा आजचा विचार करा की आज आपण कोणत्या पद्धतीने विचार करतोय, व्हिडिओमध्ये काय बोलतोय काय नाही बोलत, आपल्या व्हिडिओमधून लोकांना कसा फायदा होईल हा विचार करा. तर मी आता आजचा व्हिडिओ बनवला होता की YouTubeमुळे डिमोटिवेशन मध्ये कसे जातात युट्यूबर्स. आता मी नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे की YouTubeमुळे आपण पॉझिटिव्हिटीमध्ये कसं जाऊ शकतो. जी लोक YouTubeमुळे व्हिडिओ बनवण्याच्या नादात demotivate झालेले आहेत किंवा व्हिडिओ बनवून बनवून थकले आहेत, त्यांना व्ह्यूज, लाईक, सबस्क्रायबर्स काहीच येत नाहीये, त्यामुळे जर तुम्ही demotivate झाले असाल तर याचा नेक्स्ट पार्ट नक्की बघा तुम्ही. त्याच्यात मी सांगितलेलं आहे की YouTube video बनवताना मोटिवेशन तुम्ही स्वतःला स्वतः कसं करू शकता. आणि त्याचबरोबर आता ह्यामध्ये पण मी कंटिन्यू सांगितलं असतं, पण व्हिडिओ खूप लांब होईल आणि तुम्हालाही बघायला बोरिंग होईल, म्हणून तो पार्ट मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, थोडासा फायदा झाला असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. काय होतं की आपल्याला जमणारच नाही, मी ते करू शकणारच नाही अशा भावनेत तुम्ही गुंतून जाता आणि स्वतः स्वतः स्वतःची हार मानून घेता. आपल्याला कोणी येत नाही हार मानवायला, किंवा कोणात एवढी ताकद पण नाही आपल्याला हरवण्याची, पण आपले माइंडसेट आहे ना तेच आपल्याला हरवून टाकतं, क्लीन बोल्ट एकदम. तर आपल्याला जिंकायचे की हरवायचे हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे, आपल्या विचारांवर अवलंबून आहे. तर चला नेक्स्ट पार्ट नक्की बघा, ज्याच्यात तुम्ही मोटिवेशन नक्कीच होऊन जाल. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत छान राहा, आनंदी राहा आणि मस्त राहा. बाय.